लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आपचुंदा गावात घाणीचे साम्राज्य, ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात. राज्यात झिका, डेंग्यू, मलेरिया आजाराचे रुग्ण आढळत असताना ग्रामीण भागातील ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात. बातमी औसा. औसा तालुक्यातील आपचुंदा गावातील मुख्य चौक, मारुती मंदिर मंदिरासह परिसरात अस्वच्छता असल्याने ग्रामस्थांच्या आरोग्याची चिंता सतावत असल्याचे ग्रामस्थातून बोलले जात आहे. आपचुंदा गाव हे तीन साडेतीन हजार लोकसंख्या असलेले गाव असून आपचुंदा गावच्या आजूबाजूला शेती सदृश भाग असून गावच्या बाजूनेच वाहता ओढा आहे. पावसाळ्यात या ओढ्यातून सतत पाणी वाहत असतं. या वाहत्या पाण्यावर अनेक ढास जमा होऊन आजूबाजूला असलेल्या घरातील लोकांचं आरोग्य धोक्यात असून आपचुंदा गावचं आकर्षण असलेला मारुती मंदिर परिसर व मुख्य चौकातही घाणीचं साम्राज्य असल्याचं ग्रामस्थांनी सांगितले. मारुती मंदिराच्या बाजूलाच गावात पाणी वापरासाठी विहीर आहे. याच विहिरीचे पाणी गावातील लोक सांडपाण्यासाठी वापरतात. त्या विहिरीच्या बाजूला व मंदिराच्या चारी बाजूने हिरवळ गवतामुळे ढा ढासांनी थैमान घातले असून गावातील ग्रामस्थ या ढासाला त्रासून गेले आहेत. याच ढासामुळे लोकांना डेंग्यू, मलेरियासारख्या आजाराला आमंत्रण देत असल्याचं चित्र आपचुंदा गावात असून गावातील मारुती मंदिरासमोर पावसाचे पाणी साचून त्यावर अक्षरशः ढासांचं थैमान असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपचुंदा गावात आबालवृद्ध, बालक व महिला आजारी असल्याचं गावातील ग्रामस्थांनी सांगितले. ग्रामपंचायतीला वारंवार ढास मुक्तीसाठी फवारणी करा असेही सांगितले असता याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याचं नागरिकांनी सांगितलं. ग्रामपंचायत बाजूला अंगणवाडी असून लहान लहान मुले अंगणवाडी समोरच दुपारचा खाऊ खातात, पण अंगणवाडीच्या बाजूलाच लोकांनी सुपारी पानं खाऊन थुंकल्याचं पाहायला मिळालं. तरी आपचुंदा गावातील लोकांच्या आरोग्यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी अशी विनंती ग्रामस्थातून करण्यात येत आहे. रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.